नमस्कार मित्रांनो, लॉजच्या भिंतीवर बेट्टू लव you असं लिहिलं. भले मला कुत्र्याचं आयुष्य दे, पण मला माझ्या बेट्टूजवळच ठेव. आणि पुढे काय झालं ते पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. उत्तर प्रदेशच्या बांदा जिल्ह्यात रेल्वे रोड परिसरात कुमार लॉजमध्ये सोमप्रकाश उर्फ सोनू वय 34 यांनी मंगळवारी सकाळी कुमार लॉजमध्ये एक रूम बुक केली होती. काही कामानिमित्त प्रकाश सोनू यांनी आपल्या घरापासून बांदा येथे 2-3 दिवसांच्यासाठी आले होते. परंतु त्यांच्या मनात मात्र काहीतरी भलतेच विचार चालू होते. ते अगदीच मनातून खचले होते. मंगळवारी सोनू हे दिवसभर लॉजच्या बाहेर गेले. त्याच रात्री ते पुन्हा लॉजवरती आले आणि मनातून खचलेल्या सोनू यांनी रूमच्या भिंतीवर बेट्टू लव you, कधीही तुझ्या वडिलांसारखा होऊ नकोस बेट्टू, मी येतो, मला भलेही कुत्र्याचं आयुष्य दे, पण मला माझ्या बेट्टूजवळच ठेव, असं सोनू यांनी लॉजच्या भिंतीवर लिहिलं आणि चादरीनं गळफास घेत त्यांनी आपल्या आयुष्याचा प्रवास थांबवला. सोनू हे फतेहपूरच्या दतौली गावचे रहिवासी असून आत्महत्या करण्यामागचं कारण अद्याप अस्पष्टच आहे. सोनू हे एका खाजगी कंपनीत कामाला असून त्यांच्या पश्चात पत्नी पिंकी, मुलगा बेटू तर दोन मुली परी आणि प्रिया. सोनू यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून लॉजच्या भिंतीवर लिहिलेल्या मजकुराने मात्र सगळेच हतबल झालेत.